नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या इथं नवनाथाची पोथी चालू होती, तर आज आहे तिची समाप्ती. तर चला मी तुमच्यासोबत शेअर करते की नवनाथाची समाप्तीचा कार्यक्रम कसा झाला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर अगोदर मी इथे हरभऱ्याची भाजी बनवणार होते. तर इथं गॅसवरती मी एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलं, सोबतच एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलं आणि याला व्यवस्थित या प्रकारे मिक्स करून घेतलं. आता रात्रभर भिजू घातलेले मी यात हरभरे घातले आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता या प्रकारे याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथे मी मीठ, मिरच्या, शेंगदाणे आणि लसूणची पेस्ट केलेली होती ती याच्यात घालून घेतली आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेतलं. सोबतच आपण यात घालणार आहोत अर्धा कप पाणी. पाणी आपल्याला याला शिजवण्यासाठी घालायचं होतं. तर तुम्ही बघू शकता इथे मी हरभऱ्याची भाजी बनवून घेतली. सोबतच काळ्या मसाल्यातलं इथे वरणसुद्धा मी इथे बनवून घेतले, तुम्ही बघू शकता. सोबतच इथे मुगाचे भजेसुद्धा मी इथे करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. सोबतच आपण इथे कुरडया पापडसुद्धा तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे हरभऱ्याची भाजी पण एकदम छान अशी रेडी केलेली होती. सोबतच कढीसुद्धा मी इथे बनवलेली होती. कढी बनवल्यानंतर तुम्ही बघू शकता बाहेर इकडं पोळ्या करणं चालू होत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इकडे पोळ्या चालू होत्या, मग मी आतमध्ये येथे निवदसुद्धा भरून घेतले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जेवणासाठी ताटं पाहिजे होते, तर मी येथे ताटं एकदम स्वच्छ असे धुवून घेतले, तुम्ही बघू शकता. या प्रकारे ताटं धुवून झाल्याच्या नंतर याला स्वच्छ कपड्याने पुसून घेतले. या प्रकारे मी सर्व ताटं एकदम छान असे स्वच्छ करून घेतले, तुम्ही बघू शकता. या प्रकारे ताटं स्वच्छ केल्याच्या नंतर लगेच आपण येथे ताट करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अगोदर मी सर्व ताटामध्ये हरभऱ्याची भाजी टाकत आहे. इथे आपल्याला नऊ ताटं बनवून रेडी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व ताटामध्ये एक एक करून हरभऱ्याची भाजी टाकत आहे.
हरभऱ्याची भाजी टाकल्याच्या नंतर मी लगेच याच्यात खीरसुद्धा टाकून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे एक एक ताट करून आपल्याला सर्व ताटामध्ये खीरसुद्धा टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व ताटांमध्ये खीरसुद्धा घालून घेतलेली आहे. आता आपण यात पोळ्या टाकू आणि याच प्रकारे सर्व एक एक आयटम करून ताट आपल्याला रेडी करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व ताटं बनवून रेडी केलेले आहे या प्रकारे. आणि साईडला तुम्ही बघू शकता आपले नवनाथसुद्धा आलेले आहेत. आता आपण याला यांना टोपी उपरणं आणि गंध लावून जेवायला बसवलेलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे. तर जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता या प्रकारे आम्ही सर्व भांडे एकदम स्वच्छ असे धुवून वगैरे घेतले. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.